चलन दिलं दिलं का? आम्ही काय केलं का तुला? काय केलं का तुला?
अहो काय हे गेल्या दोन महिन्यापासून तुम्ही आम्हाला त्रास द्यायला लागला हो.
अरे काय केलं? अरे काय केलं का तुला?
काय काय केलं नाही तुम्ही सांगा.
काय केलं का?
आतापर्यंत तुम्ही माझ्या वीस हजार रुपये दंड केला गाडीला.
नाही.
जागायचं कसं आम्ही?
करत करत नाही, करत नाही आम्ही.
हा?
आम्ही- आम्ही करत नाही म्हणलो.
तुमच्या त्या डबड डबड हा, थांबा.
चाललो आम्ही, चाललो. ए, चल, जाऊ दे. जातो आम्ही, चल. या फोटो शूटिंग करा.
हा, म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्ही त्रास द्यायला लागला का? तुमचं नाव सांगा तुम्ही.
तुला दंड केलाय का?
नाव सांगा तुमचं. हो, नाव सांगा तुमचं.
जा जा.
हा, प्रत्येक महिन्यात तुम्ही दंड लागला.
चल रे.
काय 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 जागायचं कसं सर्वसाधारण?
आम्हाला जायला जागा करून दे, आम्हाला जायला जागा करून दे.
हा, कसं जागायचं?
जायला जागा.
हे आरटीओ धाराशिव त्यांनी दोन महिन्यापासून झालं अख्ख्या धाराशिव जिल्ह्याला परेशान करून टाकले. आणि सर्व अहो तुम्ही त्या अजमेराची गाडी पकडा की, अजमेराच्या गाड्या पकडा ना.
पकडतो, पकडतो.
हा, कधी पकडता तुम्ही अजमेराच्या गाड्या? अहो सर्वसाधारण जाऊ लोक मजूर करून जागायला जगू द्या की त्यांनी बी.